चक्क चार मिनिटात फिरवली बेचाळीस किलोची खंडा तलवार. खंडा स्पर्धेने होते जेजुरीच्या मर्दानी दसऱ्याची सांगता. कुलदैवत खंडोबाच्या गडावर आज खंड स्पर्धा पार पडते आहे. मर्दानी दसरा उत्सवाची सांगता या खंड स्पर्धाने होत असते. या खंड स्पर्धा दरम्यान एका स्पर्धकाने केवळ चार मिनिटात बेचाळीस किलोची ही तलवार नव्वद वेळा फिरवली आहे. एवढी मोठी जड तलवार एक वेळ फिरवताना जिथे लोकांची दमछाक होते, तिथे स्पर्धकाने केवळ चार मिनिटात नव्वद वेळा फिरवली. या खंडा स्पर्धेच्या माध्यमातून वेगवेगळ्या कसरती यावेळी सादर करण्यात आल्या. तलवार एका हाताने तोडून धरणे, तलवारीला घेऊन वेगवेगळ्या कसरती करणे, जोर काढणे, युद्धामध्ये ज्या पद्धतीने तलवार फिरवली जाते त्या पद्धतीने फिरवणे असे अनेक प्रकार यामध्ये केले जातात. मात्र या स्पर्धकाने एका मिनिटात नव्वद वेळा तलवार फिरवून सगळ्यांचेच लक्ष वेधून घेतले.
आपण बघतोय बेचाळीस किलोचा खंडा उचलण्याची स्पर्धा म्हणजे ता खंडा तोलणे आणि खंडा कसरती अशा विविध प्रकारच्या कसरती या ठिकाणी होतात. आणि बेचाळीस किलोचा हा जो खंडा आहे तो उचलणं साधं हाताने उचलणं सुद्धा शक्य नाही, परंतु तीस तीस मिनटं हे स्पर्धक हातातला हा खंडा तोलून धरतात आणि दातात धरून शंभर शंभर जोर मारतात. अतिशय आगळे वेगळे स्वरूप या दसऱ्याला आहे. त्यामुळे जे पालखीचं रचना असेल, पालखीची भेटाभेट असेल आणि या तलवारीची स्पर्धा असेल, त्यामुळे ह्या मर्दानीसारखे मर्दासारखा हा खेळ आहे. म्हणून या दसऱ्याला शासनाने मर्दानी दसरा असं ब घोषित करावं अशी आमची मागणी आहे आणि आग्रहाची मागणी आहे. आम्हाला कोणते अनुदान नको आहे, परंतु ही जी परंपरा हजारो वर्षे चालू आहे त्या परंपरेला एक चांगलं रूप येण्यासाठी या या शासकीय स्तरावर याची नोंद होण्यासाठी आमची अशी मागणी आहे की जेजुरीचा दसरा हा मर्दानी दसरा संबोधला जातो, तो शासकीय स्तरावरही मर्दानी म्हणून संबोधला जावा.
Bureau report, S B N Marathi, Jejuri.